अरे फाशी द्या, फाशी द्या, बलात्कारांना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
बलात्कारांना फाशी द्या.
फास्ट ट्रॅक
लागू करा, लागू करा, लागू करा.
फास्ट ट्रॅक चालू करा.
चालू करा, चालू करा.
फास्ट ट्रॅक लागू करा.
लागू करा, लागू करा.
फास्ट ट्रॅक लागू करा.
लागू करा, लागू करा. महिलांचा कायदा सक्षम करा. सक्षम करा. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. मागणी पूर्ण करा. पूर्ण करा, पूर्ण करा. या नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, या बलात्कारी नराधमाला फाशी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. महिला कायदा सक्षम करा.
झालेला आहे. तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळे घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यशश्री शिंदे आणि अक्षता म्हात्रे. अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला अशा या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेसला. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल. याच्या अगोदर शक्ती कायदा तर तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.
ही जी निर्घृण हत्या महिलांची जी झालेली आहे उरण आणि कोपरखैरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये, तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही, वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने 48 तास फक्त द्यावे, सूट द्यावी, तर अशा नराधमांना, जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस ठेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी. राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देतो का 48 तास फक्त महाराष्ट्र पोलीसला सूट द्यावी. 48 तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस, एवढंच मी फक्त सांगू इच्छितो.
ही आहे की आत्तापर्यंत ज्या महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्यामध्ये शिक्षा व्हायला चिकार वेळ जातो. हा वेळ एकदमच म्हणजे त्या मानाने जर आपण बघितलं शर्यत कायद्यामध्ये जागच्या जागी त्याला फाशी देतात किंवा त्यांचा हातपाय तोडतात. अशा कायद्यासारखा आपल्या इथे कायदा आला पाहिजे. त्याकरता आम्ही हा संपूर्ण मोर्चा काढतो आहोत आणि आमचे तालुका अध्यक्ष ह्या मोर्चाचं नेतृत्व करतात आणि त्याला सपोर्ट म्हणून आम्ही आलेलो आहे. आणि असं जर सरकारने जर हे केलं नाही तर यापुढे आम्ही आंदोलन करू, कारण हे महिलांच्या हितासाठी आम्ही करतो आहोत. आणि आमच्या शर्मिलाताई ठाकरे यांनी त्या दिवशी यशस्वी शिंदेकडे आणि अक्षता म्हात्रेकडे येऊन भेट दिली. त्यांना त्यावेळेस पत्रकारांना पण सांगितलं की आणि कमिशनर साहेबांना पण भेट दिली. त्यावेळेस कमिशनर साहेबांना सांगितलं की तुम्ही तुमची दहशत निर्माण करा, दहशत तुमची असली तर पुढे असे लोक असे महिलांवर अत्याचार करणार नाहीत आणि जर पोलिसांची दहशत निर्माण झाली तर असे माणसं घाबरून राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे परप्रांतीय जे येतात त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे पोलिसांनी, कारण परप्रांतीयाने आतापर्यंत जे घडलेले आहेत ते सगळे परप्रांतीयनेच केलेले आहेत. ते 2-3 पुजारी होते ते पण परप्रांतीय. हा काय त्याचं नाव शेख, तो दाऊद शेख हा पण परप्रांतीय आहे. हे काय करतात, इथे अत्याचार करतात आणि घरी आपल्या गावाला जाऊन पळतात, लपतात आणि आपल्या पोलिसांना काम लावतात. त्यामुळे लवकरात लवकर कायदा चांगला झाला पाहिजे आणि ह्या परप्रांतीयांवर लक्ष दिलं पाहिजे.
तालुका अध्यक्षांनी सांगितलं का बेलापूरची हत्या असेल, उरणची हत्या असेल, दोन्ही फास्ट ट्रॅक व्हायला पाहिजेत. उरणची हत्या फास्ट ट्रॅक मध्ये घेतली गेली, पण बेलापूरची मात्र फास्ट ट्रॅक होती. याची पुढचं तुमचं नियोजन कसं?
फास्ट ट्रॅक हा झालाच पाहिजे, कारण शर्यत काय कायदा लावायचा असं आम्ही बोलतो. इथे आता आम्ही एक लिहिलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये शर्यत कायद्यामध्ये जागच्या जागेवर त्याला फाशी देतात किंवा त्यांचा हातपाय तोडतात किंवा ठेचून मारतात. तर त्या पद्धतीने हा कायदे झाले पाहिजेत. त्यासाठी आम्ही फास्ट ट्रॅकवर सगळे सगळे गुन्हे हे फास्ट ट्रॅकवर टाकावे, हे तालुका अध्यक्षांचं म्हणणं बरोबर आहे.